आपल्यापैकी प्रत्येकीच्या कपाटात एक ना एक तरी बनारसी साडी ही असतेच. ही बनारसी साडी आपण एखादा खास प्रसंग, लग्न कार्य किंवा मग सणावाराला हमखास मोठ्या हौसेने नेसतोच. लग्नासाठी खास बनारसी साडी घ्यायची आहे? बघा बनारसीचे सध्या ट्रेंडिंग असलेले रंग, बनारसीचा थाटमाट खास. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बनारसी साडीचे सगळेच रंग खूप आकर्षक आणि सुंदर असतात, पण त्यातही हिरव्या गर्द बनारसी साडीचा रंग अगदी देखणा दिसतोच. त्यामुळे तुम्ही गर्द हिरव्या रंगाची बनारसी साडी विकत घेऊ शकता. हिरव्या रंगासोबतच अशा पद्धतीचा रॉयल पिंक रंग तुम्हाला कोणत्याही खास प्रसंगात अगदी रॉयल लुक देऊन जाईल. अशा पद्धतीच्या मरून रंगाची बनारसी साडी म्हणजे अनोखं सौंदर्य. बनारसी साडीवर वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टी वर्क असते. इतर रंगांपेक्षा मरून रंगाच्या बनारसी साडीवर बुट्टी वर्क अधिकच खुलून दिसतं. नेव्ही ब्ल्यू रंगाची बनारसी साडी देखील खूप उठून दिसते. आपण लग्न कार्यात किंवा एखाद्या खास प्रसंगात अशा नेव्ही ब्ल्यू रंगाच्या बनारसी साडीची निवड करू शकता. पिवळ्या रंगाच्या बनारसी साडीवर बुट्टी वर्क अतिशय उठून दिसतं. बनारसी साडीच्या वेगवेगळ्या रंगात डार्क जांभळा रंग तुम्हाला रॉयल आणि अगदी शाही लुक देईल. जर तुम्हाला एखाद्या नाईट पार्टीला ट्रेडिशनल लुक म्हणून साडी नेसायची असेल तर काळ्या रंगाची बनारसी साडी हा एक बेस्ट पर्याय असू शकतो. बनारसी साडीचा रंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या लाल रंगाची बनारसी सगळ्या रंगात अतिशय आकर्षक दिसते. लाल रंगाच्या बनारसी साडीला फार मोठ्या प्रमाणावर मागणी असते. सध्या बनारसी साडीच्या वेगवेगळ्या रंगात ग्रे रंगाचा शेड देखील फार ट्रेंडिंग आहे. लाल आणि मरून रंगाप्रमाणेच वाईन कलरच्या बनारसी साडीला देखील फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील वेगवेगळ्या रंगांच्या बनारसी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.